करावं लागेल. हां.
सुरू करा.
जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराते, नमे वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर. मित्रांनो, महाराष्ट्रात एक फार गाजलेली कविता आहे. त्या कवितातले चार ओळी आपल्याला ऐकवतो. काळ कावळा रांजण भरतो, काळ कावळा रांजण भरतो, खड्या मागुनी पडे खडा. पाप धावते पुण्या मागुनी, पाप धावते पुण्या मागुनी, तरीही किनारा भेटेना. हे पाप नको, हे पुण्य नको, हे पाप नको, हे पुण्य नको, हा जीव नको, जगणेच नको, या सर्वातून मोक्ष मागतो. अष्टांगीची करुणी घडी, वाहतो ही दुर्वांची जोडी. आपल्या लक्षात आलंच असेल की हे काव्य जे आहे प्रसिद्ध नाटक वाहतो ही दुर्वांची जोडी याच्यातलं आहे. लेखक रचनाकार याचे होते श्री बाळ कोल्हटकर आणि तो काळ होता 1970 1980चा. त्या काळात कोल्हटकरांनी अनेक असे भावप्रधान नाटकं महाराष्ट्रात दिलेले आहेत. त्यातून एक हे प्रसिद्ध नाटक वाहतो ही दुर्वांची जोडी. आता आजचा जो माझा विषय आहे याच संदर्भात आहे. माझे मार्गदर्शक समर्थती श्री सुनीलजी चिंचोळकर यांच्या ज्ञानयोग भक्तातून आजचं हे चिंतन मी घेतलेलं आहे. काय की माणूस जो आहे बंधनामध्ये इतका गुरफटलेला आहे, त्याच्या इच्छा त्याच्या वासना इतक्या असतात की त्याला मोक्ष घेण्याची किंवा मुक्त होण्याची इच्छा होत नाही, आणि इच्छा होत असेल तरी तो होऊ शकत नाही, कारण की तो या इच्छांनी, संकल्पांनी, वासनेने इतका बांधलेला असतो, म्हणून त्याला मुक्ती मिळत नाही. येशू ख्रिस्ताला एकाने विचारलं की परमात्मा कुठे आहे आणि केव्हा भेटेल, तर येशू ख्रिस्ताने उत्तर दिलं, नाव अँड here, म्हणजे आत्ता आणि इथेच भेटेल, अशा प्रकारे. पण त्याच्याकरता आपला निर्धार पाहिजे, आपला जो विचार आहे त्याप्रमाणे. आपलं काय होतं, मन जो आहे ते विभाजित असतं, एकाग्र नसतं. त्याच्याकरता मन एकाग्र पाहिजे. समर्थ रामदासांनी सुद्धा म्हटलं आहे, मी जीव मज बंधन, मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगीत आता. पापाचे फळ ते दुःख, पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे.
पाप पुण्य भोग सुटेना, पाप भोग पुण्य भोग सुटेना आणि गर्भवासी तुटेना, ऐशी जयाची कल्पना दृढ झाली. म्हणजे माणूस एक गृहीतच धरतो की मला ते पात्रता नाही आहे माझी ईश्वर प्राप्त करण्याची किंवा मुक्त होण्याची, असं त्यांनी गृहीतच धरून दिलेलं आहे. कारण त्या इच्छांमध्ये, नवीन नवीन इच्छांमध्ये एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा तयार होते, त्याच्यामध्ये माणूस गुरफटलेला असतो. आणि आपले जे इंद्रिय आहे त्या इंद्रियांच्या सुखामध्ये ते सुख भोगण्याची लालसा त्याची वाढत जाते. आणि कधी कधी मग तो म्हणतो, अरे या जन्मात नाही तर मी पुढचा जन्मही मी मुक्त होईन, मुक्त होण्याचा मोक्ष प्राप्त करेन. अरे पण पुढचा जन्म आपल्याला नरदेहात मिळेल हे कशावरून, कशावरून मिळेल? एक उदाहरण सांगतो. एक विद्वान पंडित होता, त्याची खूप साधना तीव्र होती. तो इतका साधनेमध्ये तीव्र असायचा की त्याला साधनेमध्ये असं कळून आलं की माझी मृत्यू आता लवकर होणार आहे आणि पुढच्या जन्मी मला डुक्करची योनी मिळणार आहे, मी डुक्कराच्या जीवनात माझा जन्म होणार आहे असा, आणि डुक्कराचा जन्म झाल्यावर माझी मुक्ती होईल, मग मला मोक्ष मिळेल, हे त्याला. आणि त्या विद्वान पंडितांनी आपल्या साधनेच्या द्वारे सगळं जाणून घेतलं की कोणत्या स्थानी माझा जन्म होईल, कुठे होईल आणि कशा प्रकारे होईल, हे त्यांनी सगळं जाणून घेतलं. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या मुलाला बोलवलं, मुलाला सगळं दृष्टांत सांगितला की बाबा असं असं आहे, आणखी माझे मरण आता लवकर होणार आहे आणि मी मेल्यावर डुकरांचा जन्म मला मिळणार आहे. आणि त्यांनी सगळ्या खुणा सांगितलं मुलाला की कोणत्या स्थानी मी राहीन आहे, कुठे राहीन, कसा राहीन, तू तिथे ये आणि त्या डुकराला तू मारून टाक, म्हणजे मला मारून टाक, असं ते आपल्या मुलाला सांगितलं. तर मुलगा म्हणाला ठीक आहे. तर काही दिवसांनी वडील मेले, त्यांची मृत्यू झाली. मुलांनी सगळे त्यांचे संस्कार वगैरे केले, 10-15 दिवसाचे असतात ते सगळे झाले. आणि त्याच्यानंतर वडिलांनी सांगितल्याप्रमाणे मुलगा त्या स्थानी गेला जिथे वडिलांनी सगळ्या खुणा सांगितल्या होत्या आणि जिथे तो डुक्कर भेटेल. मुलगा तिथे पोचतो, चांगला एक मोठा भाला घेऊन जातो त्या डुकराला मारायला. वडिलांनी सांगितलं त्या डुकराला मारून देशील, कारण त्या डुकराचं जीवन त्यांना जास्त नको होतं. हा मुलगा तिथे जातो आणि बरोबर त्याला सगळ्या खुणा पटल्या की अरे बरोबर वडिलांनी जे सांगितलं ते हीच जागा आहे आणि हाच डुक्कर असेल. म्हणून त्या मुलाने त्या डुकराला मारायला सुरुवात केली. जसं तो त्याला मारू लागला तर तो डुक्कर ओरडला, अरे अरे मला मारू नको, मी इथे खूप समाधानी आहे. तो डुक्कर म्हणतो मी इथे खूप समाधानी आहे, मला मारू नको. म्हणजे डुकराच्या जीवनामध्ये सुद्धा त्याच्या त्या योनीमध्ये सुद्धा तो समाधानी आहे. म्हणजे मोक्ष नकोच माणसाला, कोणत्याच प्रकारे नको आहे.
पण कसं असतं की ज्याप्रमाणे नदी सागरात मिळते आणि ती आपलं सर्वस्व अर्पण करून देते, त्याचप्रमाणे माणसाने सुद्धा संत महात्मांच्या सहवासात राहावं आणि त्याच्यानंतर त्याला मोक्ष मिळू शकतो. एक 80 वर्षाचा म्हातारा भगवान बुद्धांकडे गेला. तो म्हणतो, महाराज मला मोक्ष पाहिजे, मी तुमच्या आश्रमात वर्षभर राहायला तयार आहे, मला तुम्ही मोक्ष द्या. तर भगवान महावीर म्हणतात, ठीक आहे, तू राहा इथे. तो म्हणतो, तो इथे राहू लागला. भगवान त्याला म्हणाले की, बुद्ध म्हणाले, तुला 6 महिन्यात मोक्ष दिले तर चालेल का? तो थोडा म्हातारा बिचकला, 80 वर्षाचा. तो म्हणतो, ठीक आहे, मी 8 दिवसात विचार करून सांगतो. 8 दिवसात विचार करून सांगतो असं तो म्हातारा म्हणाला. तर त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, अरे मी तर तुला आत्ताच मोक्ष देणार होतो. असं ऐकलं त्या म्हाताऱ्याने आणि तो 80 वर्षाचा म्हातारा तिथून लागलीच पळाला. त्याला आत्ताच मोक्ष नको होता, तो घाबरला आणि पळाला तिथून. म्हणजे माणसाला मोक्ष नकोच असतो. त्याचं मन जे कशा प्रकारे विभाजित आहे, म्हणजे हो नाही हो नाही, विचल अविचल अशा प्रकारे मन असतं, विभाजित असतं आणि कोणत्याही प्रकारचा निर्णय बरोबर तो घेऊ शकत नाही. स्वामी विवेकानंदींनी म्हटलेलं आहे, अहो 1000 वर्षाचा जर अंधार असेल तर तो अंधार दूर करायला किती वेळ लागेल? एक क्षण लागेल. एका क्षणात मेणबत्ती लावली की अंधार दूर झाला. पण काय होतं, माणूस जो आहे तो हेच विचार करतो, माझी पूर्वीची कर्म खूप आहे आणि ते भोगल्याशिवाय मला मुक्ती नाही. आणि हे वाटणे, हे समजणे म्हणजेच माया आहे. माया हा अंधाराप्रमाणे आहे, पण त्यामध्ये आपल्याला निर्धार करायला पाहिजे. निर्धार होत नाही. समर्थ रामदासांनी म्हटलेलं आहे, सावध साक्षपी आणि दक्ष तयास तत्काळाची मोक्ष. सावध साक्षपी आणि दक्ष तयास तत्काळाची मोक्ष, इतरास ते अलक्ष लक्षले न वचे. भगवान महावीरांच्या जीवनातली एक प्रसंग आहे, सुंदर प्रसंग आहे. दिवाळीचे दिवस आहे आणि एक स्त्री आपल्या पतीला तेल उटणे वगैरे लावून राहिली आहे, आंघोळीची तयारी आहे, त्याच्या अगोदर तेल उटणे लावून राहिली आणि तेल उटणे लावता लावता ती आपल्या नवऱ्याला म्हणते, हो माझा भाऊ की नाही पुढच्या वर्षी जैन साधू होणार आहे, तो महावीरांची दीक्षा घेणार आहे. अरे नवरा हसतो, तुझ्या भावाला हे कसं माहिती की तो पुढच्या वर्षी जिवंत राहणार आहे, हे कशावरनं?
तर त्या बायकोला वाईट वाटतं की असं तुम्ही काय म्हणता, अरे सणाच्या दिवशी असे अशुभ बोलू नका, कमीत कमी माझ्या भावाला हे तरी वाटलं, तुम्हाला तर ते सुद्धा वाटलं नाही. हे असं म्हटलं. त्यावर नवरा आपल्या बायकोला म्हणतो, का मी दीक्षा घेतली तर चालेल का? बायको म्हणतं चालेल. आणि बायकोने जसं चालेल म्हटलं तसं त्याचबरोबर तो नवरा तात्काळ उठला आणि एका कपड्यानिशी घरातून बाहेर निघून गेला आणि सरळ भगवान महावीरांकडे गेला. तिथे त्यांनी दीक्षा घेतली. त्या आणखीन त्यांचे ते जे असते जैन साधू लोकांचे सगळे विधी त्यांनी पूर्ण केले. म्हणजे मनाचा निर्धार पाहिजे. बायको पाहतच राहिली, तिला वाटलं ही गंमत म्हणतात आहे, पण तो लागलीच त्यांनी मना खरं घेऊन घेतलं आणि तो उठला आणि चालला गेला. म्हणजे मुख्य काय की माणसाचा निर्धार महत्त्वाचा आहे आणि तोच नसतो त्याच्यामुळेच आपल्या दूषितपणाचे लक्षण असतात. म्हणून म्हटले आहे की माणसाने मनावर घेतलं तर एका क्षणात मोक्ष आहे, मुक्त आहे. हा समर्थांचा ज्ञानयोग आहे. याच्यातले हे विचार मी आपल्यासमोर मांडले. आपल्यास आवडल्यास कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.